एका उद्योगपतीचा 2014 नंतरचा एक आलेख दाखवण्याचा प्रयत्न केला की त्याची प्रगती 2014 नंतर किती झाली. त्यानंतर सोशल मीडियावरती चर्चा रंगू लागल्या की ठाकरे खरं बोलतायत ठाकरे. पण एक मोठा प्रवर्ग मी पाहिला सोशल मीडियावरती की तो म्हणतोय की त्या मोठ्या म्हणजे त्या व्यावसायिकाने, त्या उद्योगपतीने किती सारे एम्प्लॉयमेंट जनरेट केली, नोकऱ्या जनरेट दिल्या किती साऱ्या लोकांना. म्हणजे त्या व्यावसायिकाची बाजू घेऊन बोलताना आपल्याला बहुतांश लोक दिसत आहेत. तर मला विशेषतः त्या लोकांना सांगायचं आहे की बरोबर तुम्ही म्हणताय ते योग्य आहे की तो व्यावसायिकाने त्याचं साम्राज्य वाढल्याच्या नंतर त्याला एम्प्लॉयमेंट दिले, त्याने बहुतांश गोष्टी दिल्या, म्हणजे नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या. पण आपल्या राज्यात, आपल्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये किती सारे उद्योगपती आहेत, किती सारे उद्योगपती आहेत जे असंख्य दिवसांपासून म्हणजे आत्ताचं गव्हर्नमेंट येण्या पहिल्यापासून म्हणजे 2014 पहिल्यापासून ते लोक उद्योगपती आहेत, त्यांचे मोठमोठे व्यवसाय आहेत आणि त्यातून ते लोक एम्प्लॉयमेंट जनरेट करत आहेत. आणि एवढं सगळं असताना सुद्धा केवळ एक स्पेसिफिक एक व्यक्ती जो 2014 नंतर त्याचे लागेबंधू हे त्या नेत्यांशी असतात जे आत्ता सत्ताधारी आहेत त्यांच्याशी, आणि त्यातून मग हळूहळू हळू त्याचं प्रगती होत जाते. आणि प्रगती म्हणजे अशी नाही की एका कुठेतरी लिमिटवरती, की ती प्रगती प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढत जाते, प्रत्येक गोष्टींमध्ये वाढत जाते. आता तुम्ही बघाल तर आजच्या सध्या स्थितीला आपल्या देशामधील सर्वाधिक श्रीमंत असलेला व्यक्ती, त्याचं साम्राज्य उभं त्यांचं साम्राज्य, त्या कुटुंबाचं साम्राज्य उभं राहण्याला काहीशी दशकं लागली, 40-40, 4-4, 5-5 दशकं लागली, म्हणजे 40-40, 50-50 वर्ष गेली त्यांचं एवढं मोठं साम्राज्य उभं राहायला. आणि एक व्यक्ती येतो आणि अवघ्या 10 वर्षांमध्ये त्याचं साम्राज्य बनवतो. हे कसं सारखं आहे, म्हणजे कसं पॉसिबल आहे? त्याच व्यक्तीला टेंडर कशी मिळतात? या राज्यामध्ये बिडिंग करणारे किती सारे लोक असतात, या देशामध्ये किती सारे लोक आहेत जे व्यावसायिक आहेत. मुद्दा हा आहे, काल Raj Thackeray म्हणताना पण हे म्हणाले की माझा विरोध कुणीही व्यवसाय करण्याला नाही आहे, माझा विरोध फक्त एका व्यक्तीचा मोनोपॉली क्रिएट होण्याला, म्हणजे एका व्यक्तीची त्यामध्ये हुकुमशाही निर्माण होण्याला त्यांचा विरोध आहे. तुम्ही जर विशेषतः आता पाहायला गेलात तर या देशामध्ये सिमेंटमध्ये आता त्यांनी सिमेंटचा एक मुद्दा काढला की 86% म्हणजे जवळपास 80 ते 90% सिमेंटचं कॉन्ट्रीब्युशन आता सध्या तो ग्रुप घेतोय, जो व्यावसायिकाचं ज्या 10 वर्षामध्ये वाढलाय तो ग्रुप घेतो आहे. तर उद्या सगळे व्यवसायामध्ये त्याची पायामुळं घट्ट रोवली गेली आणि सर्वत्र पसरली गेली, तर मग भविष्यामध्ये मला सांगा की त्याने मोनोपोली क्रिएट केली, मग तो जी गोष्ट विकेल, त्याच्या बोललेला जी विकेल ती आपल्याला घेणं गरजेचं आहे. कारण की मोनोपॉली, तुम्ही पूर्वीचे राज्य पाहिलात, पूर्वीचे राज्य सरकार पाहिलात, तर ती मोनोपॉली कधी क्रिएट होताना दिसत नव्हती. आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे मोबाईलमध्ये सिम वापरतो त्या किती कंपन्या आहेत आत्ता सद्यस्थितीला सर्व्हिस देणाऱ्या? 3. त्यातली एक कंपनीमध्ये खूप मोठं प्रमाणात त्यांच्यामध्ये डेट आहे, म्हणजे कर्जबाजारी आहे. त्याच्यानंतर राहिल्या 2 कंपन्या. समजा ह्या घडीला त्या 2 कंपन्यांनी ठरवलं की आपल्याला एवढ्याला म्हणजे एका सिलेक्टिव्ह प्राइसच आपल्याला परवडतं, आपण त्यालाच विकायचं. आपल्याकडे काय फायदा, आपल्याकडे काय पर्याय आहे, आपल्याला ते घ्यावं लागेल. तर केवळ एकाच व्यावसायिकाचे प्रगती होणं यावरती ते त्यांचा अनुषंग म्हणजे त्यांचा आघात होता, त्यांचा टीका टिप्पणी होती की एकच व्यावसायिक का, बाकीचे कुठे गेले. हा देश वाढला पाहिजे, या देशातले प्रत्येक जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत ते पुढे गेले पाहिजेत. या अनुषंगाने त्यांची ती कालची बोलण्याची, टीका करण्याची महत्व म्हणजे त्यांना त्यातून ते सांगायचा प्रयत्न होता. परंतु एक मोठा प्रवर्ग त्या व्यावसायिकाची बाजू घेताना आपल्याला दिसत होता आणि कम्पॅरेटिव्हली आत्ताचा सत्ताधारी पक्ष असलेला पक्षाचे कार्यकर्ते विशेषतः ते गोष्ट बोलताना दिसत होते. तर मला सांगायचा मुद्दा हाच आहे की कोणत्याही गोष्टींमध्ये मोनोपॉली होणं किंवा एकाच व्यक्तीचं पूर्ण क्षेत्रामध्ये काबीज असणं हे आपल्यासाठी घातक आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही या देशामध्ये होणाऱ्या चुकीच्या गोष्टींना चुकीचं बोलण्यात आलं पाहिजे. आत्ताच्या घडीला जे राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांना तुमचे आमच्या प्रश्नांवरती चर्चा घडवायच्या नाही आहेत. त्यांना कुठेतरी धार्मिक ध्रुवीकरण करायचं आहे, कुठेतरी भाषिक ध्रुवीकरण करायचं आहे. प्रत्येक राज्यामध्ये त्याची त्याची भाषा ही महत्त्वाची असली पाहिजे आणि त्याचं महत्त्व असलंच पाहिजे. तुम्ही उदाहरणार्थ सांगतो गेलं तर एक कर्नाटकमध्ये बँकेची मॅनेजर म्हणते की मला कन्नड येत नाही, तुम्ही कन्नडमध्ये नाही तर हिंदीत बोला. आणि मग तिथून जो काही गदारोळ सुरू होतो, मग सत्तेतले त्या राज्यातले सर्व राजकीय पक्ष एकत्र येतात आणि त्या व्यक्तीविरुद्ध, त्या मॅनेजर विरुद्ध कारवाई व्हावी यासाठी आंदोलन करतात, मोर्चे काढतात, जे काही करावं लागेल ते करतात.
परंतु ज्या वेळेला आपल्या राज्यामध्ये आपले राजकीय पक्ष आपल्या भाषेसाठी बोलतात त्यावेळेला मात्र आपली लोक त्यालाच ट्रोल करतात, त्याच व्यक्तीला कुठेतरी नावं ठेवतात. परंतु लक्षात घ्या, भाषा संपली की संस्कृती संपते आणि आपल्याकडे संस्कृती टिकवणं का गरजेचं आहे, आपली भाषा टिकवणं का गरजेचं आहे? आपल्याकडे मोठी संत परंपरा आहे, आपल्या राज्याला खूप मोठ्या प्रमाणात संत परंपरा आहे. तुकोबारायांचे अभंग आपल्याला मिळाले आहेत, जे आपल्या समाज माध्यम म्हणजे आपल्या सामाजिक वातावरणाला अगदी पोषक आहेत, जे छान आहेत. तशी संत परंपरा कुठेतरी दूर होऊ नये. आताची तुम्ही जर येणारी गाणी बघितलात तर ती कम्पॅरेटिव्हली ॲग्रेसिव्ह असलेली गाणी आहेत, म्हणजे त्याच्यातून रागीट अशी एक कट्टर भावना निर्माण होणारी गाणी आपल्याला दिसत आहेत. परंतु जर आपली भाषाच जर आपल्यापासून दुरावत गेली तर आपली संत परंपरा आपल्यापासून दुरावत जाईल. आपलं राज्य हे पुरोगामी आहे. पुरोगामी म्हणजे काय, तर आपण चुकीच्या गोष्टींना चुकीचे, बरोबर गोष्टींना बरोबर म्हणणारी लोक आहोत, म्हणून आपली भाषा टिकली पाहिजे. तुम्ही म्हणाल की उद्या तुम्ही पहा इतरत्र राज्यातले, उत्तरेतलं राज्य तुम्ही घेतलात तर उत्तरेतली हिंदी भाषिक बोलणारी राज्य ही विशेषतः जातीय धर्माचं राजकारण करणारी आहेत, त्यांना प्रगतीचं राजकारण दिसत नाही. तुम्ही पहा ना, म्हणजे गेल्या काही म्हणजे आपण आपलं जे राज्य निर्माण झालं 1960 नंतर आपल्या राज्याने प्रगती का केली? कारण की आपल्या राज्यकर्त्यांनी धार्मिक ध्रुवीकरण कमी, धर्माचं राजकारण कमी, कम्पॅरेटिव्हली आपली लोकही हुशार होती, त्यांनी धर्माच्या राजकारणाला महत्त्व दिलं नाही, तर त्यांनी विकासाच्या राजकारणाला महत्त्व दिलं. म्हणून कदाचित आपल्याकडे हा आपल्या राज्याची आर्थिक प्रगती झाली. आणि तुम्ही इतर उत्तरेतल्या राज्यांकडे जा, त्यांची आर्थिक प्रगती न होण्याचं कारण हेच की त्यांनी धर्माच्या राजकारणाला, बेरजेच्या राजकारणाला जास्त महत्त्व दिलं. आपल्या राज्यामध्ये तुम्ही पाहिलात तर जे धार्मिक धर्माचं आणि जातीचं राजकारण करणारी लोक असतील तर ती तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात दिसणार नाही. त्यांचा मताचा टक्का जरी असला बहुत म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात असला तरी ती मतं एकगट्टा त्या एका पक्ष राजकीय जातीच्या धर्माच्या मुद्द्यांना पुढे घेऊन जाणाऱ्या राजकीय पक्षांना कधी करत नाहीत मतं. कारण की आपलं राज्य हे पुरोगामी आहे, जे वैचारिकरित्या प्रगत राज्य आहे, जी विचारसरणी महत्त्वाची असते. आपल्या शेतकऱ्याला जर प्रश्न विचारलात तुम्ही तर तो धर्माच्या महत्त्व देत नाही, तर तो त्याच्या प्रश्नांना महत्त्व देतो.
म्हणून आपण प्रगतीच्या पथावरती आहोत. आणि समजा जर तुम्ही पाहायला गेलात तर कम्पॅरेटिव्हली भाषेचं तिसरी भाषा आता आपल्याला सक्तीकरण होत आहे, तर कुठेतरी ही कुठली तरी जी नाळ आहे आपल्याकडे, वैचारिक नाळ, ती तोडण्याचा प्रयत्न होतो आहे आणि तो होऊ नये यासाठी आपली भाषा टिकणं खूप महत्त्वाचं आहे. नवीन गोष्टी शिकण्यात, नवीन भाषा शिकण्यात याचा विरोध नाही आमचा. आमचा विरोध एवढ्याच गोष्टीला आहे, आपण या आमच्याशी मिळून मिसळून राहा, आपण आपल्या राज्यातील आपल्या त्या राज्याची, मग आपण समजा जर उत्तर राज्यात गेलो, उद्या आपण तमिळनाडूमध्ये गेलो तर तिथली भाषा आपल्याला आली पाहिजे, आपण गुजरातमध्ये गेलो तर आपल्याला गुजराती भाषा आली पाहिजे, आपण इतरत्र म्हणजे कर्नाटकमध्ये गेलो तर आपल्याला कन्नड भाषा आली पाहिजे, आपण केरळला गेलो तर आपल्याला आपल्याला मल्याळम भाषा आली पाहिजे. त्या त्या राज्यांच्या भाषा आपण शिकणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण तिथे जातो, त्या लोकांमध्ये मिसळतो, त्या लोकांची जीवनशैलीचा आपण एक भाग बनतो आणि तिथे आपण रोजगार कमवत असतो. तर त्या लोकांच्या मुख्य गोष्टींना आपण त्या सन्मान केला पाहिजे, त्यांचा कुठेही अनादर नाही केला पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. भाषा प्रत्येकाला आपापल्या भाषेचा गर्व असतो आणि तो गर्व असलाच पाहिजे, कारण की भाषा ही आपल्याला संस्कृतीशी जोडवते, म्हणून भाषा इम्पॉर्टन्स असते. तर एकंदरीत सांगायचा मुद्दा काय, तर काल जे Raj Thackeray यांनी त्यांच्या शिवतीर्थावर म्हणजे सॉरी शिवाजी पार्क मैदानावरील जे भाषण केले, ती सभा केली, तर ती सभा समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही Raj Thackeray केवळ एका राजकीय पक्षाच्या विरोधात आहेत म्हणून समजू नका, तर वैचारिकरित्या विचार करा. कारण की सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात मी आजमेतला म्हणजे 2014 पासून मी राजकारणाचा अभ्यास करतो, कारण की राजकारण हे मला आपल्या दैनंदिन जीवनाशी जोडलेलं असलेलं वाटतं आणि त्यातून आपण आपल्या घरातील प्रगती करू शकतो, आपल्या जवळील समाज सुधरू शकतो, या दृष्टीने मी पाहतो. आणि त्याच्यातून मी जो काही अभ्यास करतो त्यातून मी एकमेव आता एक गोष्ट स्पष्ट म्हणजे मला कळते की या राज्याला, या महाराष्ट्राला सध्याच्या घडीला एक वैचारिक म्हणजे केवळ राजकारण नाही तर त्याच्याबरोबर समाजकारण आणि समाजाला जे गोष्ट महत्त्वाची आहे असा कोणता आत्ता सध्याचा नेता आहे, केवळ बेरजेचं राजकारण करणारा नाही तर खरोखर समाजाला ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टींवरती भाष्य करणारा माणूस आहे, ते म्हणजे Raj Thackeray. म्हणून कालची म्हणा किंवा एकंदरीत तुम्ही पूर्व Raj ठाकरेंची पूर्ण भाषणं काढा, त्यांचं सांगणं हेच आहे की तुम्ही तुमच्या भाषेचा, तुमच्या गोष्टींचा आदर करा.
त्यांनी ज्या वेळेला ते म्हणतात की तुम्ही लोंढे येऊ नयेत आमच्याकडे, लोंढे यासाठी येऊ नयेत कारण की त्या लोंढे जर फक्त येतच राहिले तर त्यांनी त्यांच्या राज्य सरकारांना ते प्रश्न कधी विचारणार? ते त्यांच्या हक्कांसाठी त्यांच्या राज्य सरकारनं कधी विचारणार? ते आपल्याकडे येऊन आपल्याकडे अरेरावी करू शकतात, मग त्यांच्या राज्य सरकारनं कधी प्रश्न विचारणार? हे Raj ठाकरेंचे मुद्दे आहेत. मला तुम्हाला सर्वांगाने सांगायची एकच गोष्ट आहे की बाबा हो, आपण आपली संस्कृती, आपल्याला कोणताही द्वेष नाही कोणाबद्दल, आपण कोणाच्या वरती विनाकारण टीका करत नाही. आपण महाराष्ट्रीयन लोक जे केवळ जाती धर्मात वाटले जात नाही, आपण योग्य आदरातिथ्य करतो. आपली विचारसरणी ही ॲग्रेसिव्ह नाही आहे. त्या अनुषंगाने, त्या कारणास्तव योग्य व्यक्तीला मतदान करा, चुकीच्या व्यक्तींना मतदान करू नका. तुमच्या आजूबाजूला जे चुकीचं करणारे असतील मग ते तुमच्या घरातले काय असो ना, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवा. कारण की आज जर तुम्ही चुकीचं नाही म्हटलात तर उद्या येणारी आपली जी पिढी आहे ते आपल्याला माफ नाही करणार. आपण ज्या गोष्टीतून बाहेर पडलो आहोत त्याच गोष्टीकडे पुन्हा जात असू तर ती गोष्ट आपल्यासाठी दुर्दैवाची असेल आणि आपल्या येणाऱ्या भविष्याच्या पिढीसाठी गरजेची असेल. तर प्रगतीच्या मुद्द्यांवरती तुमच्या आमच्या समाजाच्या उपयोगाच्या गोष्टींवरती जे व्यक्ती राजकारण करतात त्या लोकांना मतदान करा. केवळ धर्माचं, केवळ जातीचं किंवा भाषेचं राजकारण करणाऱ्या लोकांना मतदान देऊ नका. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. इथपर्यंत आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
कॅमेरामॅन.